श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर माहेराहून आलेले आहे, पण आहे ना जराशी जे पाणी चेंज झाल्यामुळे ना तब्येत बरी नाही आहे. तर आज आहे ना थोडंसं म्हणजे शिलाई काम करायचं आहे आणि पाऊस तर आहे ना आत्ता पाऊस येऊन गेलेला आहे, पुन्हा कडक ऊन पडलेला आहे. तर कोणाकोणाकडं पाऊस चालू आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर चला आता मी काय काय कामं करते. आता माहेरातला आराम संपलेला आहे आणि आता आपलं जे डेली रुटीन आहे ते चालू झालेलं आहे. तर चला आता मी काय करते तुम्हाला दाखवते. तर बघा आत्ता पाऊस येऊन गेलेला आहे आणि मस्त असं कडक ऊन पडलेलं आहे. तर आता माहेरातून आल्यानंतर ना आपल्याला जे आहे ते ब्लाऊजचं जे काम आहे ते करायचं होतं. एक ब्लाऊज मी ना थोडंसं म्हणजे जे आहे ते अस्तर वगैरे जोडून ठेवलं होतं, तर बाकीचं राहिलं होतं आणि आता बरं पण नव्हतं, पण आता ते ब्लाऊज मी दिवाळीच्या आधीपासून घेऊन ठेवलेले होते. आता जे घेतलेलं आहे ते पूर्ण करून देणं आपलं कर्तव्यच आहे, तर ते पूर्ण करायला घेतलं होतं. बरं तर अजिबात वाटत नव्हतं. कसं आहे ना, आपण आपल्या घरी काम करत असतो आणि माहेरी गेल्यानंतर ना थोडासा आराम होतो, तर आपल्या शरीराला जी सवय असते ना ती कुठंतरी ना मोडल्यासारखी होते आणि मग त्याच्यामुळे ना हातपाय जे आहे ते म्हणजे खूप दुखायला लागतात. तर मलाही तेच झालं होतं. तिथं जास्त काही नाही, 2 दिवसच जे आहे ते राहिले, पण 2 दिवसाचा आराम जो आहे तो इथं आल्यावर सगळंच निघतो. कारण इथं कसं आपलं रुटीन चेंज होतं आणि हातापायाला जरासा आराम भेटला की मग ते काम नको नको होतं. तर बाकीचे सर्व कामं आटोपल्यानंतर आहे ना मग राहिलेलं ब्लाऊज जे आहे ते मी पूर्ण करायला घेतलं. तर आता मशीनवरती ही धूळ जी आहे ती बसलेली होती आणि मग सर्व जे आहे ते दोरा वगैरे जो आहे तो मला वाटलं मशीनला दोरा जोडलेला नाही आहे, तर तो अटकला होता, तो काढून घेतला. सर्व मशीनची जी आहे ते आधीच थोडीशी साफसफाई करून घेतली होती. तर नंतर मी जो बॉबिन आहे ती भरून घेतली आणि दोरा आहे तो व्यवस्थित जोडून घेतला. तर हे कॉलरचं ब्लाऊज असतं, तर आपल्याकडं म्हणजे आमच्याकडे ना बऱ्यापैकी कॉलरचे ब्लाऊज एवढं काही कोणी शिवत नाही, जेमतेम बोटावर मोजणे इतके जे कस्टमर आहे ते ब्लाऊज शिवतात. तरी हे ब्लाऊज फुलबाहीचे असतात आणि याच्यामुळे ना जे आपलं अंग आहे ते भाजत नाही. तुम्ही त्याच्यावरती सनकोट नाही घातलं तरी चालेल, किंवा जे मळ्यात काम करायचं असेल तर वरतून नाही काही जरी वेअर केलं तरी ब्लाऊज हे जे आहे ते आपल्या मनगटापर्यंत असतं. तर त्याच्यामुळे ना उन्हापासून संरक्षण होतं आणि जे हात असतील किंवा पाठ असेल ती काळी होत नाही. आणि म्हणजे याला आहे ना कपडा जास्तच लागतो, माझ्या तरी वाटते 120 सेंटीमीटर असा कपडा लागतो त्याला, म्हणजे 1 मीटरपेक्षा थोडंसं वरती जास्तच लागतो, कारण कॉलर वगैरे करायची असते. आणि या ब्लाऊजची शिलाई तरी 250 ते 300पर्यंत असते अस्तर लावून.
तर म्हटलं चला आता जेवढं राहिलेलं काम आहे बरं, असं देरी हारे पलंगावर असं कोणी देणार नाही आहे की ब्लाऊजला आपण म्हटलं की आता एवढं होईल तर होणार नाही, ते आपल्याला करावंच लागेल. तर त्याच्यामुळं आता म्हटलं बरंही नाही वाटलं तर आता हे ब्लाऊज असंच पडून राहील आणि मग ते कसं आहे ना मशीनवरती राहिलं का तसंच पसारा राहतो. त्याच्यापेक्षा म्हटलं आता आहे ना आपण जे आहे ते शिवून घेऊ. आणि शिवायच्या आधी तिच्या पाया पडून घेतलं, बाई तू काय आहे ते ना दोरा वगैरे काय तोडू नको, कारण आहे ना माझं मशीनचं काम आहे, मी जेव्हा तावा तावात शिवायला बी लागते ना तेव्हा तिचं दोरा तोडायचं काम चालू होतं. आणि मी ही मशीन आहे ना फक्त जेमतेम म्हणजे स्वतःचे ब्लाऊज होतील एवढ्यासाठी घेतले होते. पण कसं असतं ना आपल्याला जे आता तर असं होतं म्हणजे कस्टमरचे आले तर ते शिवते, पण स्वतःचं ब्लाऊज काही शिवणं होत नाही. आळस हा माणसाचा काय म्हणते ना सर्वात मोठा शत्रू आहे. तसंच माझं काही होत चाललेलं आहे, आता खूप आळशी बनत चाललेलं आहे मी. तर खरंच आळसपणा झटकावा लागेल आणि आपलं काम जे आहे ते जोमानं करावं लागेल. तर आता म्हणजे ना बऱ्यापैकी 7-8 ब्लाऊज आहे तेवढे मी जास्त काही म्हणजे मी म्हणत नाही मी खूपच कस्टमरचे ब्लाऊज घेते, मला जेवढं झेपेल तेवढं घेते. आणि कसं आहे पटपट म्हणजे शिवणं पण झालं पाहिजे घेऊन ठेवायचं म्हटलं तर. अजून याच कस्टमरचे 2 ते 3 ब्लाऊज आहे, अजून एक कॉलरचा आहे आणि 2-3 साधे आहे प्रिन्स कट, तर तेही शिवायचे आहे. पण आता संध्याकाळी पहिले ना दवाखान्यातून जाऊन येऊ म्हटलं आणि मग जे ब्लाऊज आहे ना ते स्टिच करू. आता इथे आहे ना मी त्याला जोडून ठेवलेलं होतं, पण मग सणामुळं काय ते मला जमलंच नाही. तर आता त्याचं कट साईडचं जे अस्तर आहे ना ते कट करून घेते, म्हणजे जेणेकरून आहे ना शिवायला पटपट होतं. आणि शिवणकाम जर घरात असेल ना तर खरंच खूप पसारा होतो बरं का. पण आता आहे ना मला माझं जे दुकान आहे तेही साफ करायचं आहे, त्याच्यामध्ये आपलं कटलरीचं सामान असतं. तर आता नेक्स्ट म्हणजे तुम्हाला मी नंतर दाखवलंच की आपलं दुकानात काय काय सामान आहे आणि नंतर मी त्याच्यात थोडासा माल जो आहे तो पण भरणार आहे. पण आता बोलण्यापेक्षा करायला महत्त्व, तर काय करेल ते नंतर नक्कीच सांगेल. आणि आता ब्लाऊज बऱ्यापैकी जोडून झालं होतं, पण आता मला दवाखान्यात जायचं होतं. संध्याकाळच्या वेळेस आम्ही गेलो दवाखान्यात, तर तिथे गेल्यानंतर काही जास्त शूट घेतला नाही, फक्त मेडिकल वगैरे घेतलं. तर हे म्हणजे ना हा दवाखाना आमच्या जवळच आहे, 2-2.5 किलोमीटर एक फाट्यावरती आहे. म्हणजे आमच्या दोन्हीकडं आमचं गाव असं आहे ना मध्यावरती आहे. आम्हाला चौबाजूनं जे आहे ते म्हणजे शहरालगत असं आमचं गाव आहे, त्याच्यामुळं एवढं काही टेन्शन नसतं. आजारी वगैरे पडलं तर पटकन असं जाता येतं. तर कष्ट आता आहे ना जे दवाखान्यात आहे ते चालूच होतं, कारण वातावरणच असं दूषित आहे, कधी ऊन पडतं, कधी थंडी, कधी पाऊस. तर घरी आल्यानंतर आता म्हटलं चला स्वयंपाक करायचा. मस्त अशी ना बटाट्याची पातळ भाजी केली होती. तर सकाळी कोरडं असतं डब्याला, त्याच्यामुळे यावेळेस संध्याकाळच्या वेळेस पातळच भाजी लागते, ती कोणती का असेल पण रश्श्याची भाजी पाहिजे. मग इथं मस्त असं छोटीशी पोळी आरूसाठी केली. आता इथं पोळ्या झाल्या होत्या. तर त्यांच्या शाळेतले जे टिफिन वगैरे आहे ते घासायचे राहिलेले होते. आणि इथे हे लिक्विड आहे ना खूपच छान आहे बरं का. म्हणजे आपली जर साबण असेल ना तर साबणीचं आहे ना जे आहे ते कुठंतरी असे डाग पडतात, पण ही जे लिक्विड आहे ना याने अजिबात भांड्यांना जे आहे ते म्हणजे कुठंच डाग पडत नाही आणि वास पण येत नाही. मस्त नीमचं जे आहे ते लिक्विड आहे. आणि मी ते ऑनलाईनच याची जी घसणी आहे जे म्हणजे साबण ठेवण्यासाठी आहे ते घेतलेलं होतं, तर तेही छान निघलेलं होतं. तर इथे ना म्हणजे बरं तर वाटत नव्हतं, पण मग हे कामही करावंच लागतील, कारण सकाळी मुलींची शाळा होती आणि बेसिंगमध्ये असे भांडे ठेवणे तेही योग्य वाटत नाही. तर पटपट असे ना मी त्यांच्या शाळेतले डबे वगैरे सर्व स्वच्छ करून घेतले आणि पोळ्या झाला होता, स्वयंपाक पूर्ण झाला होता. म्हटलं चला. आणि जेवण झाल्यानंतर आहे ना मला तर खूपच म्हणजे जे भांडे आहे घासण्याचं कंटाळा, त्याच्यापेक्षा मी काय करते आधीच जे आहे ते सर्व आवरून घेते. म्हणजे फक्त जेवणाचेच जे भांडे आहे ते राहतात, तर म्हणजे जास्त पसारा होत नाही. कारण जेवण झाल्यानंतर आहे ना असं होतं की म्हणजे कधी झोपायला जाईल, कारण माझं म्हणजे कंबर जे आहे ते खूप दुखतं. तर इथं बॉटल वगैरे ना स्वच्छ अशा धुवून घेतल्या आणि त्याही थोड्याशा सुकायला ठेवल्या. तर नंतर आता किचन वगैरे साफ करून घेतलं. तर कितीही नाही म्हटलं तर काम हे कधी संपतच नाही. तर बेसिंग पण स्वच्छ करून घेतलं. तर आता जेवणाचे भांडे निघणारच होते, तर जेवायला वेळ होता, भांडे झाले. आता आहे ना म्हटलं स्वयंपाक झाला होता, तर मुलींचा अभ्यास चालू होता, तर त्या म्हटल्या थांब थोडा वेळ. तर इथं कॉलर वगैरे जोडायची राहिली होती, बाकी सर्व जे आहे ते झालं होतं. मग इथे ना ब्लाऊजची कॉलर जोडून घेतली आणि नंतर बॉबिन संपली, मी बघितलीच नाही. नंतर पुढं मी शिवतच राहिले, मला वाटलं चालू आहे, पण दोरा आणि जे ब्लाऊज आहे ते एकाच कलरचा असल्यामुळं ती जी कॉलर आहे ती काय जोडली नाही. तर कॉलर जोडणं ना एवढंच अवघड असतं, कॉलर जी उलटी सुलट बाजू बघावं लागती. तर टेलर कामामधले ना लोकांना पैसे दिसतात, पण मेहनत पण तेवढीच असते. 17 वेळेस तो दोरा हातात घ्यायचा, जोडायचा, कातर हातात घ्यायची, काय ते पण काम काय सोपं नसतं, याला पण मेहनत खूप लागते. तर इथे ना बॉबिन संपली होती, बॉबिन भरून घेतली आणि जे ब्लाऊज आहे ते एकदाचं पूर्ण रेडी करून घेतलं आणि मगच म्हटलं जेवायला बसायचं. सारखं सारखं तेच काम हातात घ्यायला योग्य वाटत नाही. तर आता मुलींचंही झालं होतं अभ्यास, तर तेही आल्या होत्या जेवायला चाल म्हणून. त्यांचं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा येणार नाही, पण आपण काम करत असलो ना मग मात्र त्यांना लई भूक लागते, हे कायमचंच आहे त्यांचं. तर म्हटलं चला आता आहे ना मी पण उठणारच नव्हते. मी म्हटलं आता एवढं ब्लाऊज झाल्याशिवाय आपण उठायचंच नाही, कारण कसं ना सारखं सारखं तेच तेच काम हातात घ्यायला कंटाळा येतो. आणि मी काय म्हणत नाही, मला लई स्पीड आहे ब्लाऊज शिवायला, जेमतेम आहे, पण बऱ्यापैकी आपला रोज सुटला एवढं बस झालं. जास्त काही मला कमवण्याची अपेक्षा नाही आहे. म्हणजे आपल्याला आपण जेवढं बायका शेतात काम करून कमवतो ना, आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आपण घरात राहून जे आहे फुल नाही फुलाचे पाकळे आपल्या मिस्टरांना सपोर्ट करायचा. प्रत्येकाने असे काहीतरी कामं शिकून घेतले पाहिजे, जेणेकरून आपण घरात जे आहे ते आपल्याला वाटलं नाही पाहिजे की आपण काहीच कामाचं नाही आहे म्हणून. तर बघा इथं ब्लाऊज झालेलं होतं, आता सर्वजण जेवायला बसलो होतो. आणि इथं आरूचं आणि राधिकाचं तर काय जेवताना सुद्धा टिफन खात नाही, त्यांचे बघ भांडणं चालूच.